नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. महाशिवरात्र जवळ येत आहे आणि महाशिवरात्रीनिमित्त मस्त आपण वेगवेगळे उपवासाचे पदार्थ बनवत आहोत. तर आज आहे ना अतिशय सोप्या पद्धतीने होणारं उपवासाचं घावण कसं बनवायचं ते बघणार आहोत. पचायला अगदी सोपं, बनवायला अगदी फटाफट बनवून तयार होतं आणि कमी त्रासात कमी मेहनतीमध्ये. बरं, फक्त घावणच नाही, चटणी देखील बघणार आहोत. पण अशा छान छान रेसिपीसाठी पटकन यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा. सगळ्यात आधी काय करायचं, एक कप घ्यायची आहे वरई, यामध्ये घालायचं आहे पाव कप साबुदाणा. आता हे दोनही एकत्र आहे ना छान स्वच्छ धुवून घ्यायचे दोन ते तीन वेळा. थोडा वेळ गेला ना ही वरई अशी तरंगते, पण ती पाण्यात सेटल होते. मग पाणी उपसायचं आणि पुन्हा एकदा ती छान क्लीन करून घ्यायची. आता हे स्वच्छ धुवून झालं की यामध्ये पुरेसं पाणी घालायचं, पूर्ण हे यामध्ये बुडेल इतपत. आणि रात्रभर रात्रभर शक्य नसल्यास कमीत कमी एक पाच ते सहा तास तरी हे भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. हे तुम्ही बघू शकाल मस्तपैकी रात्रभर मी हे ठेवलं होतं आणि साबुदाणा छान फुलला आहे, वरई पण छान अशी सोक झालेली आहे. आता काय करायचं, आता एक पातेलं घ्यायचं, त्याच्यावर अशी छान गाळणी ठेवायची आणि या मिश्रणातलं ना पाणी संपूर्ण निथळून घ्यायचं, पाण्याचा अंश ठेवायचा नाही. आता हे भिजवलेली आणि यातलं पाणी निथळलेली वरई आणि साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर यामध्ये घालायचं आहे पाव कप दही. आता हे मिश्रण पाण्याचा वापर न करता आधी छान मिक्सरमध्ये याचं वाटण तयार करून घेऊयात. पाण्याचा वापर न करताच हे छान दळलं गेलंय. आता हे काढूयात बाउलमध्ये. वा, तुम्ही बघू शकाल काय मस्त पीठ दळलं गेलेलं आहे, पण हे आहे दाटसर. आता आपल्याला बनवायचंय याचा घावणं, dosa नाही. dosa करायचा असेल ना या सेम पिठाचा तुम्ही dosa लावू शकता, मस्त बनतो. थोडं सरसरीत करून थोडी आंबोळी आणि आणखी सरसरीत करून घावणं तयार करू शकता. आता हे जे मिक्सरचं भांडं आहे यामध्ये हे जे निथळून घेतलेलं पाणी आहे ना हे घालू. यातलं जे चिकटलेलं पीठ आहे हे काढून घेऊ, कारण आपल्याला याची आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची, म्हणजे भांडं पण छान क्लीन होतं आणि पीठही वाया नाही जात.
चवीपुरतं मीठ घालूयात आणि हे करूयात मिक्स. छान असं ढवळून घ्यायचं. प्रॉपर घावणासाठी जसं करतो ना तसंच हे पीठ सरसरीत एकदम तयार करून घ्यायचं. म्हणजे साधारण या मिश्रणाला एक कपवर आपण पाणी वाढीव घालतोय दळून झाल्यानंतर. आणि तुम्ही बघू शकाल मस्त असं सरसरीत पीठ बनवून तयार आहे. दही नसेल तुमच्याकडे तर दोन चमचे लिंबाचा रस घाला. लिंबाच्या रसामुळे हलकासा किंवा दह्यामुळे हलकासा त्यामध्ये ना आंबूसपणा येतो आणि घावन चवीला छान लागतं म्हणून घातलेलं आहे. पण नसेल दही आणि लिंबू तरी हरकत नाही, असंच प्लेन बॅटर तुम्ही किंवा पीठ तयार करून घेऊ शकता. आता घालूया त्याची घावणं. आता बनवूयात उपवासाचीच चटणी. तर त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, यामध्ये घालूयात अर्धा कप दही. अतिशय सोपी आहे ही चटणीची रेसिपी आणि मस्त अशी चटपटीत चटणी बनवून तयार होते. यामध्ये घालते हिरव्या मिरच्या तीन ते चार, थोडेसे आल्याचे तुकडे, मीठ, साखर आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. इथे कूट ऐवजी डायरेक्ट भाजलेले शेंगदाणे जरी घेतले ना मूठभर तरी चालतंय, आणि भाजलेले नसतील तर भिजवलेल्या शेंगदाण्याची पण ही चटणी अप्रतिम लागते. आता हे सरसरीत असं मिक्सरमध्ये छान फिरवून घेऊया. चला, चटणी आपली बनवून आहे तयार. काय सुंदर दिसते तुम्ही बघू शकाल. छान अशी सरसरीत बनवून तयार होते आणि परफेक्ट आपल्याला मिळते ना साबुदाणा वड्यासोबत किंवा कचोरीसोबत खायला, तशी ही मस्त उपवासाची चटणी बनवून होते तयार. आता चटणीवर घालूयात छानपैकी तुपाची फोडणी जिऱ्याची. साजूक तूप गरम केले, त्यामध्ये जिरं, चटणी काढूयात. ही तुम्हाला दाटसर करायची असेल ना तर काही नाही, कुटाचं प्रमाण वाढवायचं, मस्त दाटसर होतंय. फोडणी तुपाची. आहा हा, काय दिसतेय चटणी. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. तवा छान तापलेला आहे, यामध्ये थोडंसं तूप घालूयात. तूप छान ब्रश करून घ्यायचं आणि खूप असा धूर येतो असं वाटलं ना तर तवा हलकासा उचलून घ्यायचा, नाहीतर काय होतं ना घावणांचा रंग बदलतो आणि त्याला असं सोनेरी रंग यायला सुरुवात होते. जास्तीचं तूप पेपरने वाईप आउट करायचं, नाहीतर तुपानेच त्या घावणाचा रंग बदलतो. आता हे पीठ पुन्हा एकदा छान ढवळून घ्यायचं. तव्याच्या कडेने हे पीठ सोडायला सुरुवात करायची.
काय होतं ना, तव्याचं मध्यभागाचं तापमान खूप जास्त असतं. सुरुवातीपासून तुम्ही मध्यभागी घातलं ना तर मग कडा कच्चा राहायची शक्यता जास्त असते. वाह, काय सुंदर जाळी सुटलेली आहे. आता वरई आहे, ग्लुटनचं प्रमाण त्यामध्ये अगदी नगण्य असतं, त्यामुळे झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनिटं किंवा तव्यापासून घावन सुटेपर्यंत हे छान झाकण ठेवूनच वाफेवर भाजवायचं. झाकण नाही ठेवलं ना तर वरईला खूप भेगा पडतात, ते टाळण्यासाठी झाकण ठेवूनच हे छान शिजवायचं. चला आता हे चेक करूयात आणि हलक्या हाताने ना याच्या ज्या कडा आहेत या सोडवून घ्यायच्या. हे उलटवायचं. मस्त काय सुंदर जाळी आलेली आहे, तुम्ही बघू शकाल घावनाला. आणि अतिशय मौसूत हे घावण बनवून तयार होतं आणि बराच वेळ हे असंच आहे ना छान मौसूत टिकतं किंवा राहतं. आता हे काढूयात. आणि जनरली ना घावणं आहे ना एक टोपली असते, त्या टोपलीवर ठेवली जातात, पण आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मग इथे जाळी तर आहे माझ्याकडे, सो हे जाळीवर मी ठेवून घेते. आता याच पद्धतीने सगळी घावणं आपण लावून घेऊयात. आता तूप वगैरे लावायची गरज नाही, कारण तवा छान सीझन झालेला असतो, फक्त एकदा वाईप आउट केलं तरी काम होऊन जातं. हलकंसं हवं तर तूप लावायचं आणि एक फक्त वाईप आउट करायचं. येस. आणि याच पद्धतीने सगळी घावणं आता आपण तयार करून घेऊया. तव्याच्या कडेने घावणं सोडायला सुरुवात करायची. वाह, काय सुंदर जाळी येते. असं वाटतच नाही की आपण उपवासाचं घावण हे बनवत आहोत. आणि पुन्हा ही महत्त्वाची टीप की वरईचा कुठलाही पदार्थ बनवत असताना dosa असो घावण असो झाकण ठेवूनच तो शिजवायचा, नाहीतर त्याला भेगा खूप पडतात. चला असे सगळे मी घावणं लावून घेते. चटणी तयार आहे, घावण तयार आहे. वाट कसली बघता, मस्त पटापट खायला घ्या, करायला घ्या. आणि डब्यामध्ये पण नेण्यासाठी ना हा एक उत्तम पर्याय आहे. म्हणजे उपवासाच्या दिवशी घावणं तुम्ही सकाळी उठून पीठ तयार असेल, दोन घावणं लावली, डब्यात भरली आणि घेऊन गेलात, मस्त दमदमीत होतात, मौसूत राहतात आणि चवदार लागतात. पुन्हा भेटूयात अशाच मस्त पदार्थांसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.